बातमी आहे Mamata Banerjee यांच्या मुंबई दौऱ्याच्या नंतर समोर आलेली. Mamata Banerjee यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Sharad Pawar यांची भेट घेतली आणि त्या दोन नेत्यांमध्ये एक तास जवळपास देशातल्या संपूर्ण राजकीय परिस्थितीबद्दल आणि भविष्याच्या रणनीतीबद्दल खलबत झाली. देशात यूपीएचं अस्तित्व कुठं आहे असा टोला काँग्रेसला लगवणाऱ्या ममता बॅनर्जींना आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी सुद्धा जोरदार प्रत्युत्तर दिले. भाजप विरोधातली लढाई अहंकारानं नाही तर एकजुटीनं लढावी आणि एका राज्यापुरता मर्यादित असलेला पक्ष हा भाजपला पर्याय असू शकत नाही असं Nana Patole म्हणाले. Nana पटोलेंनी निवेदन प्रसिद्ध करताना हे प्रत्युत्तर दिलंय. दुपारच्या सुमारास Mamata Banerjee आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Sharad Pawar यांची भेट झाली. त्यानंतर त्यांनी भाजप विरोधात मोर्चे बांधणीबद्दल चर्चा केली. यावेळी त्यांनी केंद्रात भाजपला वेगळा पर्याय देण्यासाठी भाजपेतर पक्षांनी एकत्र येण्याचं बोलून दाखवलं. त्यानंतर काँग्रेसकडून हे प्रत्युत्तर देण्यात आलंय. Mamata Banerjee यांनी काँग्रेसला आज टोला लगावला. त्यानंतर काँग्रेसनं सुद्धा त्याला प्रत्युत्तर दिलंय. Congress काय म्हणतंय आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. भारतीय जनता पक्ष हा देशाचं संविधान आणि लोकशाहीसाठी धोका आहे. भाजपच्या हुकुमशाही वृत्तीविरोधात Congress अध्यक्ष सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली Congress पक्ष हा सातत्यानं लढतोय, हे देशातील जनता पाहतेय. वैयक्तिक महत्वाकांक्षेपेक्षा देश महत्वाचा असून भाजप विरोधातील लढाई ही अहंकारानं नाही तर एकजुटीनं लढायला हवी, हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. भाजपची विभाजनवादी नीती, महागाई, बेरोजगारी, शेतकरी विरोधी धोरणं, त्याचबरोबर सर्वसामान्यांचे प्रश्न यावर सातत्यानं काँग्रेसनंच लढा दिलाय हे सुद्धा त्यांनी सांगितलंय. त्यामुळे परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन व्यक्तिगत महत्वाकांक्षेला बाजूला ठेवून एकजुटीनं लढायला हवं. राष्ट्रहितासाठी, लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी सर्व समविचारी राजकीय पक्षांनी एकत्रित येऊन लढा देण्याची वेळ असल्याचं सुद्धा Nana Patole यांनी आपल्या पत्रकात म्हटलेलं आहे. आणि एका राज्यापुरता मर्यादित राजकीय पक्ष भाजपला पर्याय ठरू शकत नाही हे सुद्धा त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. शिवाय Congress हाच भाजपला सक्षम राजकीय पर्याय असल्याचं सुद्धा Nana Patole यांनी यातून स्पष्टपणे सांगितलंय. काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांनी सुद्धा काय प्रतिक्रिया दिली आहे जाणून घेऊयात.
एखाद्या राज्यापुरता मर्यादित असलेला पक्ष हा कसा काय संपूर्ण देशामध्ये पर्याय ठरू शकतो? व्यक्तिगत महत्वाकांक्षा, अहंकार यापेक्षा एकजुटीनं या देशाची लोकशाही, या देशाचं संविधान आणि या देशाच्या सामान्य माणसाचे अधिकार वाचवायचे असतील तर संपूर्ण देशभर पाळेमुळे असलेला, कार्यकर्ता असलेला, संघटन असलेला, एक सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा विचार असलेला Congress पक्ष हाच पर्याय ठरू शकतो. त्यामुळे व्यक्तिगत महत्वाकांक्षा बाजूला ठेवाव्या लागतील, अहंकार बाजूला ठेवावा लागेल आणि एकत्र येऊन या देशाला वाचवण्यासाठी पुढची लढाई लढावी लागेल, हे Congress चं मत आहे.
आता या सगळ्याबद्दल बोलण्यासाठी आता आपल्यासोबत Congress चे खासदार हुसेन दलवाई आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. दलवाई सर, स्वागत आहे तुमचं News18 लोकमतमध्ये. Congress काहीशी कमजोर झाली आहे हे लक्षात येऊन प्रादेशिक पक्ष आता कुरघोडी करण्याचा प्रयत्न करतायत का? Congress वर आज अप्रत्यक्षपणे जो टोला लगावला की लढण्याची वृत्ती असणं गरजेचं आहे, हे काय दर्शवतंय? Congress या संपूर्ण घडामोडींकडे कसं पाहतंय?
एक लक्षात घ्या की याच्यामध्ये जो प्रयत्न चाललेला आहे सगळ्यांना एकत्र करून भाजपच्या विरोधी एक आघाडी करणं, याला काय आमचा विरोध नाही.
हां
प्रश्न फक्त असा आहे की Congress ला टाळून जर करण्याचा प्रयत्न होत असेल तर माझ्या मते आत्ताच्या भाजपला पर्याय उभा करायचा आहे की भाजपला मदत करायची आहे, शंका लोकांच्या मनामध्ये सहजतेने येईल.
हां हम्म हम्म
त्याचं कारण NCPच्या नेतृत्वानं स्पष्टपणे भाजपच्या विरोधामध्ये कधीही स्टँड घेतलेलं नाही हे लक्षात घेतलं पाहिजे.
हां
अनेक वेळेला त्यांना बरोबर घेऊन त्यांनी राज्य केलेलं आहे.
हम्म
मधल्या काळामध्ये त्यांनी अशा रीतीचं BJP आणि NCP एकत्र येऊन राज्य करण्याचा केलेला होता, परंतु ती आपण परिस्थिती विसरली पाहिजे, त्यांनाही बरोबर देणं आवश्यक आहे.
हो.
आणि पाटोळे
माफ करा सर, तुमचा आवाज आमच्यापर्यंत नीट पोहोचत नाहीये. पुन्हा एकदा तुमच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करूया. Congress चे नेते माजी खासदार हुसेन दलवाई सर आता आपल्यासोबत होते. त्यांनी स्पष्टपणे हे सांगितलेलं आहे की Congress ला वगळून जर अशा प्रकारचा प्रयत्न होत असेल तर तो भाजपच्या मदतीसाठी तर नाही ना, अशी शंका सुद्धा लोकांच्या मनात येऊ शकते, हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे आत्ता भाजपच्या विरोधात जर ही लढाई लढायची असेल तर ती लढाई आपल्याला एकजुटीने लढावी लागेल, हे सुद्धा ते सांगतायत. दलवाई सर, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? तुमचं म्हणणं पूर्ण करा.
आणि मुख्य भाग असा आहे की या संबंधामध्ये जे जे प्रश्न आज उभे राहिलेले आहेत, जनतेच्या विरोधातलं संबंध धोरण आलेलं आहे आणि हे सरकार केवळ राजकीय पक्ष नाही, भाजप हा केवळ राजकीय पक्ष नसून तो एक फॅसिस्ट फोर्स आहे.
हा हा हा
हे लक्षात घेऊन त्याच्या विरोधातली लढाई जर करायची असेल तर ती तितक्याच निकराने करावी लागेल.
पण मग दलवाई सर मान्य आहे, पण ते जे प्रश्न उपस्थित करतायत त्याला कसं दुर्लक्षून चालेल?
त्याच्यामध्ये ह्याला का त्याला का अशा रीतीने
ते म्हणतायत की UPA आज आहे कुठे, UPAचं अस्तित्व आहे कुठे?
काय प्रश्न उपस्थित करतायत?
UPAचं नेतृत्व करणाऱ्या Congress नं आज हे स्पष्टपणे देशाला दाखवून देणं गरजेचं आहे ना, UPAची ताकद काय, शक्ती काय आणि त्याचं अस्तित्व काय.
असं आहे, लक्षात घ्या की अजूनपर्यंत जे प्रश्न, मग शेतकऱ्यांचा प्रश्न असू दे, कामगारांचा प्रश्न असू दे, इथल्या गरिबांचा प्रश्न असू दे, कोविडने निर्माण झालेला प्रश्न असू दे, सगळ्या प्रश्नावर जर करून लढलं असेल अखिल भारतीय पातळीवर तर ते Congress पक्षच लढलेला आहे.
हां
राहुल गांधींनी सातत्याने त्या संबंधामध्ये अतिशय कडक टीका केलेली आहे आणि लोकांच्या मध्ये सातत्याने हा पक्ष आहे हे लक्षात घेतलं पाहिजे.
हां ठीक आहे, ठीक आहे हुसेन दलवाई सर, मी येतो तुमच्याकडे.
जिथे आमची सत्ता नाही.
आता आपल्यासोबत राज्याचे गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड जोडले गेलेले आहेत. आव्हाडजी, स्वागत आहे तुमचं News18 लोकमतमध्ये. आत्तापासूनच ही जी चर्चा सुरू झालेली आहे, Congress चं स्पष्ट असं म्हणणं आहे की एका राज्यापुरता मर्यादित असणारा पक्ष हा देशात एक पर्याय भाजपसारख्या पक्षाला असू शकत नाहीये, Congress शिवाय तो पर्याय असू शकत नाहीये.
असं आहे की एका राज्यापुरता मर्यादित पक्ष किंवा एका राज्यापुरती मर्यादित ममता दिदी किंवा एका राज्यापुरती मर्यादित पुरता मर्यादित स्टालिन किंवा एका राज्यापुरता मर्यादित पिनारी विजयन, हे सगळ्यांना एकत्र घेतल्याशिवाय एक मजबूत आघाडी भाजपविरुद्ध कशी उभी राहू शकेल?
हम्म हम्म हा हम्म हम्म खरंय,
मीच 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 असं करून चालणार नाही. सगळ्यांना सन्मानाने जवळ घेऊन एकत्र कारभार करण्याची तयारी आता दाखवली पाहिजे.
ती दाखवली जात नाही ही सल आहे.
एक पक्षाने राज्य, एका पक्षाचं राज्य येण्याचा आता हे इतिहास जमा झालेला आहे.
हम्म हम्म
महाराष्ट्रात गेल्या अनेक वर्षापासून कोणाला बरोबर घेतल्याशिवाय आपल्याला राज्य करता येत नाही आहे.
हो.
तेव्हा ह्या सगळ्या गोष्टींचं चित्र समोर ठेवून जर विचार केला तर भाजपचा पराभव केला असेल, करायचा असेल तर आपल्या सगळ्यांना एकत्र यावं लागेल असं पवारसाहेब म्हणाले ना.
हा हम्म हम्म हम्म
पण दुसऱ्याचा सन्मान केलाच पाहिजे.
पण सर, केला ना सन्मान, Congress आली ना तुमच्यासोबत, शिवसेनेसोबत तुमच्यासोबत Congress आली, मग काय अडचण आहे?
राजकारणात आपल्याला लोकशाहीमध्ये शिकवलंय, आम्ही कुठे नाही म्हणतोय.
केंद्रात ते जर इथं तुम्हाला मोठा भाऊ म्हणून आज तुमच्यासोबत आले असतील तर हे कसं अमान्य करता येईल की देशामध्ये Congress हाच मोठा भाऊ मानावा लागेल ना विरोधकांना?
असं आहे की जमिनीवर लढण्याची तयारी ठेवावी असं त्यांचं सगळ्यांचं मत आहे.
हां हम्म
आणि मला वाटतं त्यात काही चुकीचं नाही. Congress ला बाद ठरवलेलं नाही ना, Congress आघाडी बनवतो असं काही सांगितलेलं नाही कोणीच बोललं नाही टीव्हीवर.
हां हम्म हम्म नाही, बोलण्याची काय गरज आहे सर? Congress आज Congress च्या कुठल्या नेत्यांची भेट घेतली त्यांनी?
असं आहे की त्या दिल्लीमध्ये जाऊन भेटतील ना Congress च्या नेत्यांना.
हां
Sharad Pawar साहेब दिल्लीत नाही आहेत आणि त्यांची आपण भेट घेतलीच पाहिजे.
हम्म
एक त्यांनी टीव्हीवर सांगितलं की Sharad Pawar जी ये बडे नेता है और उनका आदर करके मैं उनको मिलने के लिए आई हूं.
हां हम्म हम्म
त्याच्यात काय चूक आहे? दिल्लीत भेटले काय आणि मुंबईत भेटले काय, काय चूक आहे?
बर, मी दलवाई सरांना विचारतो. दलवाई सर, अपेक्षा जी व्यक्त केली जाते की Congress नं आता भाजपसारख्या इतक्या बलाढ्य पक्षाच्या सोबत लढायचं असेल तर तितक्याच ताकदीनं लढायला हवं, त्यांना त्यांच्याशी दोन हात करायला हवे, रस्त्यावरची लढाई लढायला हवी, ही जर अपेक्षा तुमचे मित्रपक्ष व्यक्त करत असतील तर मग त्यांचं तरी काय चुकलंय?
म्हणणंच असं आहे की ती लढाई रस्त्यावरचीच लढाई आहे आणि Congress ती लढतो आहे हे लक्षात घ्या.
हां,
रोज आम्ही लढत आहोत, रोज लढत आहोत.
पण दलवाई सर, तुमच्या पक्षाला अध्यक्षपद नाही हो.
आणि माझं ऐका ऐका जरा, आमचं म्हणणं असं आहे की आम्ही या जे छोटे पक्ष रिजनल पार्टीज आहेत त्यांना बाजूला करून आम्ही काहीतरी लढणार आहोत. ही भूमिका Congress ची नाहीच आहे. सगळ्यांना बरोबर घेतलं पाहिजे.
खरंय.
आता इथे आल्यानंतर पवार साहेबांना त्या भेटल्या, त्याच्यात काही गैर आहे असं मी मानत नाही.
हम्म
फक्त त्या संबंधामध्ये इथे आल्यानंतर आमच्याही नेत्यांना त्यांनी भेटायला हवं होतं, ही जर अपेक्षा केली तर ती चूक नाही. आता ते आव्हाड साहेबच असं म्हणतात की अखिल भारतीय पार्टी जी आहे Congress पार्टी, त्यांचे नेते दिल्लीत आहेत आणि हे रिजनल पार्टीचे नेते इथे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म हां,
ते मला मान्य आहे.
हो, मग त्याच्यात हसण्यासारखं काय नाही. काय ममता दिदींनी येऊन हुसेन दलवाईंची चर्चा करावी अशी इच्छा आहे की काय कोणाची?
पण
नाही, ते तुमच्याशीही करत नाही हो.
तर माझी अहो आम्हाला कमीत कमी बाजूला तरी बसवतात. सोनिया गांधींनी तुम्हाला बाजूला तर बसवलेलं एक चित्र दाखवावं तुम्ही कोणाची चर्चा करताना.
नाही नाही, तेच मला मान्य आहे, पण आम्ही तुम्हाला टाळू इच्छित नाही.
हुसेन दलवाई साहेब आमचं तोंड उघडतात. अहो कमीत कमी पवार साहेबांनी माझ्यासारख्या त्या कार्यकर्त्याला ममता दिदींच्या बाजूला बसून दिल्लीच्या राजकारणाची चर्चा तरी केली.
टाळण्याचा प्रश्न येत नाही. इथल्या सर्व स्टॅलिन सगळ्या रिजनल पार्टीशी संबंध
अहो Congress
नाही,
Congress चे अतिशय चांगले आहेत.
हायकमांड तुम्हाला मोजत पण नाही बोटावरती.
दलवाईजी,
हुसेन दलवाई मामा तुम्हाला मोजत पण नाही बोटावरती.
दलवाईजी ठीक आहे, वैयक्तिक नको सर,
ठीक आहे ना,
मारताय.
वैयक्तिक नको. मला हुसेन दलवाई सरांना एक प्रश्न
मला तुम्ही मोजताना
मी वैयक्तिकच बोलतोय, ते स्वतःच बोलले तुमच्याशी काय चर्चा केली.
विचारायचा आहे. नाही, ठीक आहे, ठीक आहे,
मग मी त्यांना आठवण करून देतो की एवढ्या तुमच्या राजकीय आयुष्यामध्ये तुम्हाला कधी विश्वासात तरी घेतलंय का Congress ने? विश्वासात.
आता आपण त्याच्यावर बोलायचं आहे का?
ठीक आहे, वैयक्तिक नको, वैयक्तिक नको. दलवाई सर, माझा थेट सवाल आहे.
नाही नाही, तो माझा भाचा आहे.
तुम्ही म्हणताय आम्ही रस्त्यावरची लढाई लढताय सांगताय.
हा,
अहो, तुम्हाला जर प्रश्न कोणी विचारला तुमचा सेनापती कुठं आहे, उत्तर काय तुमच्याकडे?
कुठला?
आज Congress चा अध्यक्ष ज्या अध्यक्षाची मागणी करताय, तुमच्यातलाच एक गट आज सातत्यानं मागणी करतोय की आज पूर्ण वेळ Congress पक्षाला अध्यक्ष तरी द्या, सेनापती तरी द्या लढायला, ती मागणी तरी कधी पूर्ण होणार आहे? मग मित्रपक्षांनी ती मागणी जर मांडली तर चुकीचं काय त्यांचं?
एक लक्षात घ्या, आमचे अध्यक्ष पूर्णवेळ अध्यक्ष सोनियाजी आहेत आणि लढवय्या आमचा नेता हा राहुलजी आहे, याच्यात काही शंका नाही.
हा,
ते रोज लढतायत, ते एक दिवस लढतायत आणि एक दिवस गप्प राहतात असं नाही आहे, सतत लढतायत आणि कसल्याही प्रकारचा ते कॉम्प्रोमाइज करत नाही, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे.
मग अध्यक्ष होणार का?
ते जाऊन कधी ह्यांना एकटे एकटे मोदींना भेटत नाही आहेत. कळलं का?
आव्हाड साहेब ऐकलं का?
मग जीएसटीचा प्रश्न असेल,
तुम्हाला टोमणा आहे हा, तुम्हाला टोमणा आहे हा.
हो, ऐकलं ना, ऐकलं ना, ऐकलं ना.
जीएसटीचा प्रश्न असेल, राफेलचा प्रश्न असेल, सीएएचा प्रश्न असेल,
असं आहे की Congress ची
थांबा थांबा
ते
मूळ संस्कृती,
दलवाई साहेब, मला आव्हाड साहेबांचं उत्तर घेऊ द्या.
मुसलमानांवर आणि दलितांवर होणारे अत्याचार
तुम्ही त्यांना टोमणा मारलाय.
नाही नाही, टोमणा नाही मारलाय, तो माझा मित्र आहे हो, टोमणा कशाला मी त्यांना मारू?
ठीक आहे
माझं काय म्हणणं, राफेलचा प्रश्न असेल, याचा प्रश्न असेल, सीएएचा प्रश्न असेल, जीएसटीचा प्रश्न असेल, कोविडचा प्रश्न असेल.
Congress ची मूळ संस्कृती.
ठीक आहे, म्हणजे Congress आक्रमकपणे लढली असं तुमचं म्हणणं आहे, पण तुमच्या मित्रपक्षांकडून अपेक्षाही व्यक्त केली की अजून आक्रमक Congress नं व्हायला हवं आणि त्या दृष्टीनं 2024च्या दृष्टीनं मोर्चे बांधणी